ओळखीतून झालेल्या मैत्रीचा गैरफायदा घेत एका तरुणीशी अश्लील वर्तन करून एकत्रित काढलेले तिचे फोटो नातेवाईक व मित्रांना व्हायरल करतो म्हणून साडेसहा लाख रुपये दागिने काढून घेतल्याप्रकरणी एका त्रेचाळीस वर्षीय व्यक्तीला विजापूर नाका पोलिसांनी अटक करून पोलीस कोठडी घेतली होती. या तपासात आरोपीकडून सात तोळ्याचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. कृष्णकांत अमर रिजोरा, वय त्रेचाळीस, राहणार रुबीनगर, सोलापूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून विजापूर नाका पोलिसांनी चार लाख तीस हजार रुपयाचे एकूण सात तोळे सोन्याचे दागिने जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक श्रीमती संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, हवालदार सचिन हार, police Naik Ganesh Shirke, Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Shrinivas Bolli, Amrut Suravase, Samadhan Markad, Saddam Abadi Raje, Rahul Suravase, Swapnil Jadhav, Ramesh Korsegaon, Vinay Sonar, police Naik Vaman Shelke यांनी पार पाडली आहे.
Roll sir.
अ, विजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक अ, पाच सहा दिवसापूर्वी एक गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये एक महिला, अ, त्याचा एक अ, म- मित्र, त्यांनी त्याला त्याच्याबरोबर फिरताना जे फोटो वगैरे काढून त्यावरती त्याला ब्लॅकमेल करून त्याला थोडक्यात म्हणजे अ, फोटो व्हायरल करीन अशा प्रकारचे धमक्या देऊन त्याच्याकडनं तिने खंडणी, हां, अ, तिच्याकडनं त्यांनी जवळजवळ स- आठ ते दहा तोळे सोनं असं ते उकळल्याचं अ, तक्रार होती. त्या दृष्टीने आमच्या पथकाने चांगला अ, प्रयास करून तो गुन्हासुद्धा उघडकीस आणलेला आहे. त्या आरोपीकडनं मालमत्तासुद्धा आम्ही रिकव्हर केलेली आहे.